नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या आवारात आयोजित करण्यात आलेल्या देशातील पहिल्या कृषी हॅकॅथॉनचा आज यशस्वी समारोप झाला. या समारोप समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान उपस्थित होते. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने शेतीमधील समस्यांवर उपाययोजना सुचवण्यासाठी आयोजित या हॅकॅथॉनमध्ये देशभरातील विद्यार्थी, स्टार्टअप्स आणि पारंपरिक शेतकरी सहभागी झाले होते. आठ विभागांमध्ये घेण्यात आलेल्या या स्पर्धेमधील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. पुण्यात शरद पवार आणि अजित पवार एकाच व्यासपीठावर दिसल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चांना आता पुन्हा एकदा उधाण आलंय. यावर बोलताना अजित पवारांनी स्पष्ट केलंय की आमचे विचार वेगवेगळे असले तरी कुटुंब म्हणून आम्ही नेहमीच सोबत असतो आणि घरातील कार्यक्रमांना देखील एकत्र येतो. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस दहा जून रोजी पुण्यात बालेवाडी क्रीडा संकुलात वर्धापन दिन साजरा करणार आहे. याच दिवशी शरद पवार गट देखील वर्धापन दिन साजरा करणार असल्याने दोन्ही गटांच्या संभाव्य मनमिलनाची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे नऊ जून रोजी हे दोन्ही पवार नेते एका बैठकीसाठी एकत्र येणार असल्याची माहिती आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हिंदी ही मुंबईची बोलीभाषा आहे या विधानावरून नवा वाद निर्माण झालाय. या विधानाचा निषेध करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुण्यात बॅनर लावून सरनाईकांवर कवितेतून टीका केली आहे. मराठी भाषिकांच्या मतावर निवडून येणारा तू तर दुतोंडी साप, मराठी भाषेचा अपमान करतोय, कुठे फेडशील हे पाप असा मजकूर या बॅनरवर आहे, जो सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. पुणे जिल्ह्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात आता फॉरेन्सिक विभागाकडून महत्त्वाच्या तपासण्या केल्या जाणार आहेत. वैष्णवीने आत्महत्या केली त्या पंख्याने तिचे एकाहत्तर किलोचं वजन कसं काय पेललं याची तपासणी होणार असून पंखा आणि गळफास घेतलेली साडी न्याय वैद्यक तपासणीसाठी पाठवली जाणार आहे. तसेच आरोपी निलेश चव्हाणच्या लॅपटॉपमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ क्लिप देखील सापडल्याचा संशय असल्याने तो देखील तपासला जातोय. खुर्ची चित्रपटाचे दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील यांनी हगवणे कुटुंबावर चित्रपटाचं श्रेय हेरावून घेतल्याचा आणि धमकी दिल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यांना दिग्दर्शक म्हणून नाव न देता पंधरा टक्के वाटा देण्याचं आश्वासनही पाळलं नाही असं पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलंय. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार करूनही कारवाई झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
पुण्यातील विजय वैद्यकीय महाविद्यालयात उघडकीस आलेल्या रॅगिंग प्रकरणात दोषी डॉक्टरांवर एक महिन्यानंतरही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप पीडित विद्यार्थ्यांच्या पालकांनी केलाय. महाविद्यालयाने केवळ तात्पुरतं निलंबन केलं असून एफ आय आर दाखल न केल्याने आणि सुरक्षतेसाठी कोणतीही जबाबदारी न घेतल्याने विद्यार्थी भीती व नैराश्यात जगत असल्याचं यावेळी पालकांचं म्हणणं आहे. पुण्यातील रुबी रुग्णालयातील बेकायदेशीर किडनी प्रत्यारोपण प्रकरणी ससूनचे तत्कालीन अधिष्ठाता डॉक्टर अजय तावरे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या दहा स्वॅप किडनी प्रत्यारोपणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट झालं असून पोलीस अधिक तपास करतायत. ज्येष्ठ अभिनेते प्रसाद ओक यांना यंदाचा निळू फुले कृतज्ञता सन्मान जाहीर झालाय. सात जून रोजी पुण्यात होणाऱ्या कार्यक्रमात सुमित राघवन आणि चंद्रकांत कुलकर्णी यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. निळू फुले यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी तसेच नव्या पिढीला त्यांची माहिती देण्यासाठी हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. पुण्यात आयोजित सातव्या बंधुता काव्य महोत्सवात ज्येष्ठ समाजवादी विचारवंत प्राध्यापक सुभाष वारे यांनी द्वेषाचं राजकारण सोडून बंधुतेच्या भावनेतून माणसाला माणूस जोडण्याची गरज आहे असं व्यक्त केलंय. समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न होत असताना बंधुता परिवार समतेचा विचार पेरत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी गझल प्रकाश, गझल संग्रह व भारत विश्व बंधुत्वाचं तीर्थक्षेत्र या साहित्यकृतीचं प्रकाशन देखील करण्यात आलं. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.